बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री पदाबाबत देवेंद्र फडणवीस यांनी सूचक विधान केलंय. मुख्यमंत्री कोण होणार याचं उत्तर तुम्हाला लवकरच मिळेल असं फडणवीस म्हणाले. वरिष्ठांची चर्चा सुरू असून तिन्ही पक्षाचे नेते मिळून निर्णय घेतील असंही ते म्हणाले. ते छत्रपती संभाजीनगर इथं माध्यमांशी बोलत होते. देवेंद्र फडणवीस एका लग्न समारंभानिमित्त बुधवारी छत्रपती संभाजीनगर इथं आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री पदाबाबत तसंच मंत्रिमंडळाबाबत भाष्य करत विरोधकांवर निशाणा साधला. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरही त्यांनी आपलं मत मांडलं. मुख्यमंत्री पदाबाबत तिन्ही पक्षाचे नेते मिळून निर्णय घेतील. आमच्या श्रेष्ठींसोबत सगळ्यांशी चर्चा सुरू आहे, त्यामुळे याचं उत्तर लवकरच मिळेल असं फडणवीस म्हणाले. पुढे ते म्हणाले, आधी मुख्यमंत्री ठरेल आणि त्यानंतर इतर मंत्री ठरतील. मुख्यमंत्री पदानंतर इतर मंत्र्यांची नावं समोर येतील. देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी विरोधकांच्या ईव्हीएमवरील आरोपांवर प्रत्युत्तर देत निशाणा साधला. काल सर्वोच्च न्यायालयानं ईव्हीएम बाबत होत असलेल्या चर्चेबाबत उत्तर दिलंय. तुम्ही हारले तर ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा. ईव्हीएम टेम्पर प्रूफ आहे. ईव्हीएमची पद्धत सुरूच राहणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट सांगितलं. त्यामुळे विरोधी पक्षांनी रडीचा डाव बंद केला पाहिजे असं फडणवीस म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढवायचं की नाही आम्ही निर्णय घेऊ, त्याला अजून वेळ आहे असं फडणवीसांनी सांगितलं. पण महापालिका निवडणुकीसंदर्भात काहीही बोलणं त्यांनी टाळलं. महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली तर एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री केलं जाईल असा शब्द भाजपनं शिंदे यांना दिल्याचा खळबळजनक दावा शिवसेनेच्या एका नेत्यानं केलाय. या दाव्यामुळं राज्याच्या राजकीय पटलावर पुन्हा एकदा 2019चा घटनाक्रम घडत असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत सत्ताधारी भाजपला प्रचंड बहुमत मिळालं, पण अद्यापही महायुतीला आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवता आला नाही. भाजपनं यावेळी महाराष्ट्राला आपला मुख्यमंत्री देण्याचा निर्णय घेतल्यामुळं एकनाथ शिंदे कथितपणे नाराज झालेत. यामुळे सरकार स्थापन करण्याचा पेच फसला असल्याचं सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नेत्यानं एका इंग्रजी वृत्तपत्राशी बोलताना उपरोक्त दावा केलाय. TOIच्या वृत्तानुसार लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्राला जोरदार झटका बसला होता. महायुतीला तेव्हा केवळ 17 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यावेळी भाजपनं एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचं आश्वासन देण्यात आलं होतं. विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली तर तुम्हालाच मुख्यमंत्रीपद दिलं जाईल असा स्पष्ट शब्द भाजपनं दिला होता, असा दावा एकनाथ शिंदे यांच्या एका जवळच्या नेत्यानं केलाय. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर महायुतीच्या बैठकांचं सत्र सुरू झालं. या बैठकात विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आली. त्यात भाजप विधानसभेच्या सर्वाधिक जागा लढवेल, त्या खालोखाल शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस जागा लढवतील. या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर शिंदेना पुन्हा मुख्यमंत्री केलं जाईल. त्या स्थितीत कोणत्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील याचा कोणताही विचार केला जाणार नाही असं या नेत्यानं म्हटल्याचं टाइम्स ऑफ इंडियानं आपल्या वृत्तात म्हटलंय.
विधानसभा निवडणुकीतील हाराकिरीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बैठकीत उमेदवारांनी स्वबळाची भाषा केली आहे. यामुळे विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीमध्ये फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अवघ्या 49 जागा मिळाल्या, त्यातही शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वाट्याला अवघ्या 20 जागा आल्या. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या बंडाळीचा सामना करणाऱ्या या पक्षामध्ये निराशेचं वातावरण पसरलंय. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या नेत्यांनी आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा आग्रह धरलाय. ठाकरे गटाच्या निवडणूक लढवलेल्या उमेदवारांची मातोश्रीवर बैठक झाली. या बैठकीत काही उमेदवारांनी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक स्वबळावर लढवण्याची मागणी केली, अशी माहिती ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी दिली. ते म्हणाले, शिवसेना पक्षातील काही नेत्यांचा सूर आहे की आपण स्वतंत्रपणे लढलं पाहिजे. एक दोन नव्हे तर अनेकांनी असं मत व्यक्त केलंय. शिवसेनेनं स्वतंत्र वाटचाल केली पाहिजे, शिवसेनेला सत्ता हवी आहे असं काही नाही, पण कार्यकर्त्यांनी स्वबळावर लढण्याची भावना व्यक्त केली आहे. अंबादास दानवे यांनी यावेळी अनेक पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त केल्याचंही सांगितलं. आमच्या पक्षाच्या बैठकीत विजयी उमेदवारांच्याही अनेक तक्रारी होत्या. अनेक ठिकाणच्या मतांमध्ये प्रचंड तफावत आहे. या सर्वांचा विचार केला तर कुठंतरी पाणी मुरत असल्याचं स्पष्ट होत आहे. मतदान बॅलेट पेपरवर व्हावं अशी आमची मागणी आहे. या प्रकरणी देशपातळीवर आंदोलन झालं पाहिजे. निवडणूक आयोगानं कन्नड मतदारसंघातील घटनेवर पारदर्शकपणे उत्तर द्यावं असं ते म्हणाले. सध्या मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा सुरू असताना महायुतीच्या दोन्ही आमदारांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे आमदार आदिती तटकरे यांच्यात शाब्दिक चकमक झाल्याचं समोर आलं. महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर टीका केल्यानंतर आदिती तटकरे यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. महेंद्र थोरवे काठावर वाचले, त्यांनी आपला मतदारसंघ सांभाळावा असा पलटवार त्यांनी केला. यश मिळाल्याची हवा डोक्यात जाऊ देऊ नका असा सल्लाही आदिती तटकरे यांनी थोरवे यांना दिला. मी महायुतीत असूनही माझ्या पराभवासाठी काही अदृश्य शक्ती कार्यरत होत्या असा आरोप महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरेंवर केला होता. त्यावर सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे यांनी जोरदार पलटवार केलाय. महेंद्र थोरवे काठावर वाचले, जरा का इकडे तिकडे झाले असते तर मग त्यांना त्यांची जागा कळली असती, त्यामुळे मी त्यांना फारसं महत्त्व देत नाही. त्यांनी त्यांचा मतदारसंघ सांभाळावा, यश मिळाल्याची हवा डोक्यात जाऊ देऊ नये असा सल्ला आदिती तटकरे यांनी दिला. यश नम्रतेनं स्वीकारायला हवं. मी 82 ते 83 हजार मताधिक्यानं निवडून आले, पण या यशाचा आम्ही नम्रतेनं स्वीकार करत आहोत. यश किती डोक्यात जाऊ द्यायचं हे ज्यांनी त्यांनी ठरवायचंय असा टोला आदिती तटकरे यांनी थोरवे यांना लगावला. राज्यात महायुतीचं सरकार येतंय, आमच्या पक्षातून कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवणार आहेत, स्थानिक आमदार हे ठरवत नाहीत असंही त्या म्हणाल्या. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे कर्जत खालापूर मतदारसंघातून विजयी झालेत. त्यानंतर बोलताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. महायुतीमध्ये असूनही सुनील तटकरे यांनी गद्दारी केल्याचं थोरवे म्हणाले होते. माझ्या पराभवासाठी अनेक अदृश्य शक्ती कार्यरत होत्या. मी महायुतीत असूनही मला पाडण्यासाठी प्रयत्न केले, परंतु माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी त्यांचा डाव उलथून टाकला. मी जिंकलो आणि माझ्या मतदारसंघात सुनील तटकरे यांचा पराभव झाला असं थोरवे म्हणाले होते.
भाजप सत्तेत आला ते एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळं. भाजप सत्तेत आलीच नसती तर आज जे चित्र दिसतंय ते चित्र दिसलं नसतं. शिंदेंनी बंड केलं नसतं तर लाडकी बहीण योजना देखील आली नसती. त्यामुळे ज्या लाडक्या भावानं लाडकी बहीण योजना शोधून काढली त्या लाडक्या भावाकडे तुम्हाला दुर्लक्ष करता येणार नसल्याचं प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी म्हटलंय. या माध्यमातून मुख्यमंत्री पदाबाबत एकनाथ शिंदे यांचा दावा प्रबळ करण्याचा प्रयत्न कडू यांनी केला. 2014च्या विधानसभा निवडणुकीनंतर तसंच एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिंदे यांना साथ देण्यासाठी गुवाहाटीला पोहोचलेले आमदार बच्चू कडू यांचा आता विधानसभा निवडणुकीत पराभव झालाय. मात्र तरी देखील त्यांनी एकनाथ शिंदे यांची साथ सोडलेली नाही. भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या यशामध्ये एकनाथ शिंदे यांचा मोठा वाटा असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. जातीचा नव्हे तर धर्माचा फॅक्टर या निवडणुकीत महत्त्वाचा ठरला असल्याचा दावा बच्चू कडू यांनी केलाय. धर्माचा झेंडा जिंकला असून आमच्या सेवेचा झेंडा या निवडणुकीत हरला असल्याचं देखील ते म्हणाले. झेंडे जिंकले, सेवा हरली. कुठल्याही निवडणुकीत पारदर्शकता असली पाहिजे, मात्र EVM मध्ये पारदर्शकता नाही असा आरोप देखील त्यांनी केला. जगातील सर्व देश बॅलेट पेपरवर निवडणुका घेत असतील तर भाजप बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊ असं का म्हणत नाही असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. राज्यामध्ये महायुतीला बहुमत मिळालं असलं तरी देखील महायुतीचा मुख्यमंत्री कोण याबाबत अद्याप नाव समोर आलेलं नाही. विद्यमान काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाची चर्चा सुरू असताना भारतीय जनता पक्षाच्या वतीनं देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असा दावा केला जातोय. त्यामुळं याबाबत राज्यात राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. त्यातच आता बच्चू कडू यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्या नावाला पसंती दिली आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपला दैदिप्यमान यश मिळवून देणारे भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एकदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी यासाठी बुधवारी पुण्यातील सारसबागेतील श्री सिद्धिविनायक मंदिरात गणेश याग, होम हवन आणि महाआरतीचं आयोजन शहर भाजपतर्फे करण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष धीरज घाटे, आमदार हेमंत रासने, बाबा मिसाळ, प्रवक्ते संदीप खर्डेकर, दीपक पोटे, प्रमोद कोंढरे, आबा शेळीमकर, सुशील मेंगडे, गायत्री खडके, पुनीत जोशी, गणेश घोष, वर्षा तापकीर, दिलीप साळोखे, मनीषा लडकत, महेश पुंडे, गणेश कळमकर, रघुनाथ गौडा, राजश्री शिळीमकर, प्रवीण चोरबोले, जयप्रकाश पुरोहित, विकास लवटे उपस्थित होते. महाराष्ट्राच्या विकासाचं एकच केंद्र देवेंद्र, देवेंद्र फडणवीस तुम आगे बढो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकच देवाभाऊ अशा घोषणा यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी दिल्या. भाजप शहर अध्यक्ष धीरज घाटे म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांना 5 वर्ष मुख्यमंत्रीपदाचा चांगला अनुभव असून त्यांनी चांगल्या प्रकारे विकास कामं राज्यात केली आहेत. राज्यात महायुतीला चांगलं यश निवडणुकीत मिळालं असून फडणवीस यांचं नेतृत्व मजबूत असून स्पष्ट दृष्टिकोन आणि राज्याच्या विकासाची हमी आहे. आघाडीमधील पक्ष एकमेकांवर आरोप करत असून त्यांनी EVM मशीनवर देखील संशय व्यक्त केलाय. मात्र सर्वोच्च न्यायालयानं याबाबत त्यांना फटकारलेला आहे. सर्वोच्च न्यायालयात अनेक वेळा EVM बाबत आक्षेप नोंदवण्यात आले, मात्र कोणताही आरोप विरोधक सिद्ध करू शकलेले नाही. लोकसभा निवडणुकीच्या निकालावेळी आघाडीतील नेत्यांनी EVM मशीनबाबत आक्षेप व्यक्त केला नाही, मात्र विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर आता ते आक्षेप व्यक्त करतात. आघाडीमधील पक्षांनी पुढील 5 वर्ष त्यांची पक्ष संघटना बळकट करावी, केवळ भाजपवर बिनबुडाचे आरोप करू नयेत.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, पण आता अनेक मतदारसंघात ईव्हीएम अर्थात मतदान यंत्रात फेरफार केल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे निवडणूक आयोगानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पराभूत उमेदवाराच्या मागणीनुसार नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील 5% मतदान केंद्रांवरील मतदानाची फेर मतमोजणी करण्याचा निर्णय घेतलाय. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाच्या सुधाकर बडगुजर यांचा भाजपच्या सीमा हिरे यांच्याशी सामना झाला होता. त्यात सीमा हिरे यांचा विजय झाला होता. सीमा हिरे यांना 1,41,725 मतं पडली होती, तर बडगुजर यांना 73,651 मतं मिळाली होती. या मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या मनसेच्या उमेदवाराला 46,649 मतं मिळाली होती. या पराभवानंतर सुधाकर बडगुजर यांनी निवडणूक निकालावर हरकत नोंदवत फेर मतमोजणीची मागणी केली होती. निवडणूक आयोगानं त्यांची मागणी मान्य केली आहे. त्यानुसार नाशिकचे निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी एका पत्राद्वारे सुधाकर बडगुजर यांना प्रति युनिट 40,000 शुल्क आणि 18% जीएसटी भरण्याची सूचना केली आहे. हे शुल्क भरल्यानंतर नाशिक पश्चिम मतदारसंघातील 5% मतदान केंद्रावरील मतदानाची फेर मतमोजणी केली जाणार आहे. दुसरीकडे ठाकरे गटाच्या औरंगाबाद पश्चिमचे उमेदवार राजू शिंदे आणि औरंगाबाद मध्यचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांनीही जिल्हाधिकाऱ्यांकडे फेर मतमोजणीसाठी अर्ज करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. या दोन्ही उमेदवारांनी फेर मतमोजणीसाठी आवश्यक असणारं शुल्क भरण्याची तयारी दर्शवल्याचं सांगितलं जात आहे. उद्धव ठाकरे यांनी मंगळवारी मातोश्रीवर झालेल्या बैठकीत यासंबंधीचे निर्देश दिल्याचं शिंदे आणि थोरात यांनी सांगितलं. मुख्यमंत्री पद मिळत नसल्यामुळं शिंदे गटानं अजित पवारांना जबाबदार मानलंय. अजित पवारांमुळे मुख्यमंत्री पदावर दावा करण्याची आमची बार्गेनिंग पॉवर कमी झाली, असं वक्तव्य शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसनं मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिलाय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत असं आम्हाला वाटतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत असं भाजपच्या लोकांना वाटतं. पण अजित पवार शरण गेले असून त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा दिला, त्यामुळे आमची बार्गेनिंग पॉवर राष्ट्रवादीनं संपवली, असा आरोप रामदास कदम यांनी केला. मुख्यमंत्री पदावरून कुणी कितीही काही प्रयत्न केले तरी आमची महायुती अभेद्य राहणार असल्याचंही रामदास कदम म्हणाले. यंदाची विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवली गेली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून लढाई लढली आणि मोठ्या प्रमाणात यश मिळवून दिलं. आम्ही एकत्र येऊन महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर नेऊ. दिल्लीच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे. निवडणुकीपूर्वी अमित शहा म्हणाले होते की तिन्ही पक्ष एकत्र बसून निर्णय घेतील, याशिवाय काहीही सांगितलं नाही, असंही रामदास कदम म्हणाले. रामदास कदम यांनी केलेल्या आरोपांवर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी भाष्य केलंय. जर रामदास कदम यांना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत असं वाटत असेल आणि आमच्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली असेल तर मला वाटतं हा निवडणुकीनंतरचा सर्वात मोठा जोक आहे. रामदास कदम फार मोठे नेते नाहीत, त्यामुळे त्यांनी शांत राहावं. उगाच तळपळाट करून काही भेटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस महायुती अभेद्य आणि मजबूत आहे, असंही अमोल मिटकरी म्हणाले.